हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो नागपूर जिल्ह्यातील सर्वात शेवटच्या गाव न्यारवानी या ठिकाणी. आणि आज 24 जानेवारी 2025, आज न्यारवानी या ठिकाणी मंडईचा कार्यक्रम, 2 दिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे 24 आणि 25 तारखेला. आणि आज खूप मोठ्या संख्येने आज या न्यारवानी ठिकाणी लोकांची गर्दी जमलेली आहे. खूप नवीन नवीन रंगाचे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी घेण्यात येत आहेत. तर आता थोड्याच वेळामध्ये आमदंगल कुस्तीचा कार्यक्रम हा सुरू होणार आहे आणि तत्पूर्वी मंडई या निमित्त जागरणाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी सुरू आहे. तर चला, तुम्हाला समोरच्या ब्लॉग घेऊन येतो तुमच्यासाठी. तर चला, खूप छान असे दुकान या ठिकाणी लागलेले आहेत आणि चष्मे, पट्टे वगैरे. आमदंगलची सुरुवात न्यारवानी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आता
शरद भाऊ भोयर, आपण मंचावर येण्याची कृपा करावी.
इथं आमदंगल सुरू होत आहे आणि मान्यवर सुद्धा आणि खूप मोठ्या संख्येने इथं दर्शक लोक उपस्थित आहेत.
हॅलो, हॅलो. राजेश भाऊ यांनी कुस्ती लावण्याची कृपा करावी. हॅलो, हॅलो. पहलवान गोद्यामध्ये या, मोठे पहलवान उभे व्हा बाबा, थोडे उभे व्हा.
कुस्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये इनाम सुद्धा ठेवण्यात आलेले आहे. बाईक,
किंवा आपल्या हिशोबाचा पैलवान पाहून लवकरात लवकर आपल्या कुस्त्या बांधावे.
नितीन भाऊ, तो माईक जवळ.
नागपूर वर्सेस हिवरा ह्या मुलींच्या आता कुस्तीचा प्रोग्राम.
प्रणाली पैलवान हिवरा.
प्रणाली पैलवान हिवरा.
आता रेफरीजी, रेफरीजी, प्लीज कुस्ती थांबवून द्या. खाली बसा तुम्ही. एक खाली बसा लवकर. पहा, प्रेक्षक बांधवांना विनंती आहे की आपल्या गावामध्ये महिलांची कुस्ती होत आहे, तरी महिला या कुस्ती पाहण्याकरता आलेल्या आहेत. कोणी चिल्लाणार नाही, बाहेरचे कोणीही चिल्लाणार नाही. फक्त रेफरी जो निर्णय देतील तो अंतिम राहील. कोणी डाव सांगायचं नाही, काही नाही. हा, 500 रुपये रविभाऊ चरडे यांच्याकडून, 1000 रुपये आझाद मंडळाकडून, 1000 रुपये, 1500 रुपये चिजारे साहेबाकडून, 200 रुपये दुपारे साहेबाकडून, 100 रुपये. वा पैलवान, हिवरेचे पैलवान विजय झालेले आहेत.
हिवरे येथील मुलगी पैलवान ही विजय झालेली आहे.
हिवरेचे पैलवान विजय झालेले आहेत. पैलवान आहे, कोणी बी हात येत होते. खाली बसा. वा छान. रविभाऊ चरडे आणि कैलासजी हरिजनजी लांजेवार साहेब आणि कैलासजी वैद्य हे बक्षीस देतील आणि हरचंदजी लांजेवार यांच्याकडून 100 रुपये.
हिवरा येथील पैलवान मुलगी ही विजय झालेली आहे आणि खूप लोकांच्या असा उत्स्फूर्त प्रतिसाद असा या ठिकाणी न्यारवानी या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे.
1500.
तर हा होता न्यारवानी येथील मंडई निमित्त कार्यक्रम आणि खूप मोठ्या संख्येने आज लोक मंडई पाहण्याकरता आणि आमदंगल पाहण्याकरता या न्यारवानी, जिल्हा नागपूर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर अशाच नवीन घडामोडी पाहण्याकरता तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.